ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, मी डॉक्टर बी टी जाधव, प्राचार्य, Yashwantrao Chavan institute of science, Satara. मित्र हो, मला एका गोष्टीबद्दल तुम्हाला एका गोष्टी जाणीव करून द्यायची आहे. मी रात्री Janiv Marathi न्यूज चॅनलवरती एक बातमी पाहिली. त्याच्यामध्ये महाविद्यालयाच्या परिसरामध्ये कुणीतर कचरा टाकल्याचीच बातमी मला पाहायला मिळाली. खरं तर दुर्दैव असं की त्या आणून टाकलेल्या कचऱ्यामध्ये सिगारेटची पाकिटं, गुटख्याची पाकिटं आणि काही ज्या वस्तू महाविद्यालय परिसरामध्ये विकण्याची गरज नाही, विकता येत नाहीत, अशा वस्तू एका कारमधून आणून टाकल्याचं आमच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसलं आणि याची बातमी झाली. Janiv Marathi न्यूजमध्ये ती बातमी दाखवली गेली. तर मी खरं तर तुम्हाला मला खूप वाईट वाटलं ही बातमी बघून की बाबा सातारमधले नागरिक सुज्ञ नागरिक आहेत सगळे आणि कुणीतरी इथं रात्रीच्या वेळेला रस्त्यावरती, कॉलेजच्या शेजारी रस्त्यावरती एक पोतभर सिगारेटच्या पाकिटाचे तुकडे, गुटख्याचे तुकडे, तंबाखूचे तुकडे असे आणून टाकलेले आहेत. आणि खरं तर याच्यावरती कडक कारवाई व्हायला पाहिजे असं माझं मत आहे कॉलेजचा प्राचार्य म्हणून. कारण या परिसरामध्ये आमच्या तीन मोठी कॉलेज आहेत, Chhatrapati Shivaji college, D G college, Y C college, ही तीन मोठी कॉलेज आहेत. खूप चांगल्या शाळा या परिसरामध्ये आहेत. पोई नाक्याकडून येणारा रस्ता तीन कॉलेजच्या पुढं जाऊन पुढं इंग्लिश मिडियम शाळेमध्ये जातो, आमच्या कल्याणी शाळेमध्ये जातो. या रस्त्यावरती अशी सिगारेटचे पाकिटाचे तुकडे रात्रीच्या वेळेला गाडीतून येऊन पोतभर पाकिट टाकताना आम्हाला दिसले. आणि या परिसरामध्ये खरं तर पोलीस स्टेशन समोरच आहे. खरं तर याच्यावरती कडक कारवाई होणं गरजेचं आहे. आता ही कारवाई कुणी करावी असा प्रश्न उपस्थित केला जाईल. तर माझं म्हणणं असं आहे की नगरपालिकेने खूप चांगली आता मोहीम हाती घेतलेली आहे. तर साताऱ्यामध्ये रस्त्यावरती कचरा टाकणाऱ्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. तर ते C C T V footage Janiv Marathi न्यूजवरती उपलब्ध आहे. तर मला असं वाटतं की त्याच्यावरती कडक कारवाई होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मी विद्यार्थ्यांना पण आव्हान करेन की विद्यार्थी मित्र हो, हे सिगारेटचं पाकिट असेल, तंबाखू असेल, गुटखा असेल, याच्यापासून खरं तर खूप लांब राहायला पाहिजे. हे आपल्या शरीराला फार हानिकारक आहे. आणि तरुण वयामध्ये आजूबाजूला महाविद्यालयाच्या परिसरामध्ये काही अशा टपरी असण्याची शक्यता आहे.
की ज्या टपऱ्यावरती विद्यार्थ्यांना अशा वस्तू मिळतात, नुसत्या विद्यार्थ्यांनाच नाही तर नागरिकांना पण ह्या वस्तू मिळतात, सिगारेट मिळतं, तंबाखू, गुटखा अशा मिळत असण्याची शक्यता आहे. आणि मग ह्या पाकिटं इथंच परिसरामध्ये कुठं तर त्याची विक्री होत असणार आणि आणून ते टाकलेलं आहे. तर माझे प्रशासनालाही अन्न आणि औषध प्रशासन जे असतं त्यांनाही विनंती करेन की महाविद्यालयाच्या परिसरामध्ये असं जर काही कोणी विकत असेल तर त्याच्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे. महाविद्यालयाचा परिसर असेल, शाळेचा परिसर असेल, या परिसरामध्ये दोनशे मीटरवरती अशा वस्तू विकता येत नाहीत आणि ह्या वस्तूची विक्री होऊ नये. थोड्याफार फायद्यासाठी आपण, थोड्याफार आपल्या आर्थिक जीवनाच्या फायद्यासाठी आपण अतिशय चांगल्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करतोय असं मला वाटतं. प्राचार्य म्हणून मी विद्यार्थ्यांना आवाहन करेन, नागरिकांना आवाहन करेन की अशा वस्तूपासून आपण लांब राहिलं पाहिजे आणि जे कचरा टाकणारे आहेत त्यांच्यावरती कारवाई होईलच, नगरपालिकेच्या माध्यमातून त्याच्यावरती कारवाई केली जाईल. हा व्हिडिओ आम्ही Janiv Marathi न्यूज चॅनलवरती पाहिला आणि खूप खेद वाटला किंवा सातारकर नागरिक सगळे सुज्ञ असताना सुद्धा रस्त्यावरती आपण कचरा टाकतो, महाविद्यालयाच्या परिसरामध्ये टाकतो आणि हा कचरा साधा सुद्धा नाही, तर त्या कचऱ्यामध्ये खूप ज्या वस्तू विकण्याची गरज नाही, विकायलाच नको आहे, त्या त्याच्यावरती कायद्यानं बंदी आहे, अशा वस्तू विकल्या जातात आणि महापर महाविद्यालयाचा परिसर दूषित केला जातो. ही खूप काळीमा फासणारी गोष्ट आहे असं मला वाटतं. आम्ही सातत्यानं नगरपालिकेच्या संपर्कामध्ये असतो, महाविद्यालयाच्या आसपासचा परिसर आम्ही स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करतो. आमचे एन एस एसचे विद्यार्थी, एन सी सीचे विद्यार्थी घेऊन आम्ही महाविद्यालय स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तरीसुद्धा असे काही नागरिक, असे काही विक्रेते आहेत ते अशा वस्तू आणून टाकतात आणि महाविद्यालयाचा परिसरामध्ये येणारा रस्ता हा घाणेरडा करून टाकतात. त्यामुळे महाविद्यालयाच्या वतीने मी प्रशासनाला, नगरपालिकेला विनंती करतोय की जे कोणी असे रस्त्यावरती कचरे टाकणारे दिसतील त्यांच्यावरती दंड व्हायला पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. तर ही माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे आणि विद्यार्थ्यांना सांगतो की अशा गोष्टीपासून आपण सावध राहा, अलिप्त राहा. तरुण वयामध्ये ज्या वस्तूला आपण अजिबात स्पर्श करायला नाही पाहिजे, तंबाखू, गुटखा, सिगारेट अशा वस्तूंच्यापासून आपण बाजूला राहा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणखीन एक मला या अनुषंगानं सांगायचं आहे, हे वाय सी कॉलेजचा एंट्रन्सचा जो पॉईंट आहे, पोलीस आपलं पोलीस चौकी जी आहे, निर्भया पथकाची पोलीस चौकी आहे, तिथपासून ते कल्याणी शाळेपर्यंत या महाविद्यालयाच्या परिसराच्या रस्त्यावरती पूर्ण कॅमेरे लावलेले आहेत. त्यामुळे असं जर कोणी कचरा टाकत असेल तर ते आम्हाला दिसतं. अशा लोकांच्यावरती, अशा वाहनधारकांच्या वरती कारवाई करण्यासाठी आम्ही नगरपालिकेला पत्रही देणार आहोत, पोलीस डिपार्टमेंटला पत्र देणार आहोत. खरं तर पोलीस डिपार्टमेंटच्या वतीनं सगळे हे कॅमेरे लावलेले आहेत आणि त्या कॅमेऱ्यामधून सगळं दिसतं, कोण येतं कोण जातं त्या रस्त्यानं. हे मुलींच्या सुरक्षितेसाठी, मुलांच्या सुरक्षितेसाठी, त्याचा कोणालाही त्रास होऊ नये म्हणून निर्भया पथकाच्या मदतीसाठी आम्ही कॅमेरे लावले आहेत. हे कॅमेऱ्यासाठी रयत शिक्षण संस्थेनं काही निधी उपलब्ध करून दिलेला होता, त्याच्यातून हे कॅमेरे लावलेले आहेत. खरं तर आता सध्या हे कॅमेरे निर्भया पथकाच्या माध्यमातून त्याचं सगळं संगोपन होतं म्हणूया आपण, तर ते आणखीन चांगल्या पद्धतीनं काही तिथं करता येईल का याचा आम्ही विचार करत आहोत. आणि पुन्हा एकदा नागरिकांना आवाहन करतो मी की असे कॅमेरे लावलेल्या ठिकाणी आपण कचरा आणून टाकतो हा फार मोठा ही फार मोठी चूक आहे, तर अशी चूक पुन्हा करू नये अशी विनंती मी आपल्याला या माझ्या बोलण्याच्या निमित्ताने व्यक्त करतो.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आता येईलच बघा ते. आलाच. जवळ घ्या. जरा थोडा त्याच्यामध्ये ब्लॅक कलरची किया.